करुणा शर्मा म्हणाल्या, दारूच्या नशेत माणूस खरं बोलतो. ranjit kasle हे पोलीस अधिकारी आहेत, ते खोटं बोलणार नाहीत. त्यामुळे वाल्मिक कराडच्या एन्काउंटरच्या सुपारीची बाब खरी असू शकते, असं मत करुणा शर्मा यांनी व्यक्त केलं. करुणा यांनी या प्रकरणात थेट धनंजय मुंडे यांच्यावर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला. त्या म्हणाल्या, धनंजय मुंडे यांचे अनेक काळे कारनामे वाल्मिक कराडला माहिती आहेत. करुणा शर्मा म्हणा किंवा करुणा मुंडे हे नाव दररोज चर्चेत असतं. धनंजय मुंडे यांच्यावर दररोज कुठल्या ना कुठल्या कारणानं करुणा शर्मा या आरोप करत असतात. त्यामुळं अनेक वृत्तवाहिन्या, वृत्तपत्र आणि डिजिटल माध्यमांमध्ये त्यांची दखल घेतली जाते. मात्र करुणा शर्मा या पहिल्यांदा प्रकाश झोतात कधी आल्या याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राकेश, Oneindia Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. अनेक वृत्तांनुसार करुणा शर्मा यांचं नाव परळीत धनंजय मुंडेंच्या अत्यंत जवळचे लोक सोडून कोणालाच फारसं माहिती नव्हतं. मात्र काही गंभीर आरोपांनंतर मुंडेंनी स्वतःच करुणा शर्मांबाबतच्या नात्याचा खुलासा केला. तेव्हा परळीत आणि महाराष्ट्रातील लोकांना करुणा शर्मा हे नाव पहिल्यांदाच माहिती झालं. करुणा शर्मा यांचं नाव सर्वात पहिल्यांदा चर्चेत आलं जानेवारी 2021मध्ये. करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केल्यानंतर धनंजय मुंडेंनी पहिल्यांदाच या नात्याबाबत खुलासा केला. तेव्हा धनंजय मुंडे यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून लिहिलं होतं की, करुणा शर्मा नावाच्या महिलेसोबत मी 2003 पासून परस्पर सहमतीने संबंधात होतो. ही बाब माझे कुटुंबीय, पत्नी व मित्रपरिवार यांना माहिती होती. या परस्पर सहमतीच्या संबंधांमधून आम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी झाली. दोन्ही मुलांना मी माझं नाव दिलंय. शाळेच्या दाखल्यापासून सर्व कागदपत्रांमध्ये या मुलांना पालक म्हणून माझेच नाव आहे. ही मुले माझ्यासोबतच राहतात. माझे कुटुंबीय, पत्नी आणि माझे मुलं यांनी देखील या मुलांना कुटुंबीय म्हणून सामावून घेतलं असून स्वीकृती दिली आहे, असं मुंडे यांनी तेव्हा म्हटलं होतं. करुणा शर्मा यांच्याबद्दल फार माहिती सार्वजनिकरित्या उपलब्ध नाही. मात्र काही वृत्तांनुसार त्या मूळच्या मध्य प्रदेशातील इंदूरच्या आहेत, पण गेल्या काही वर्षापासून त्या मुंबईत वास्तव्याला आहेत. त्यांनी फेसबुकवर लिहिल्याप्रमाणे मुंबईतील जीवनज्योत या सामाजिक सेवा संस्थेशी त्या संबंधित आहेत. महाविकास आघाडी सरकारमध्ये धनंजय मुंडे यांच्यावर सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी होती. तेव्हापासून त्यांच्यावर सातत्याने आरोप होत गेले. दरम्यान आता पुन्हा एक खळबळजनक आरोप करुणा यांनी धनंजय मुंडेंवर केला आहे. बीड येथील निलंबित पोलीस अधिकारी ranjit kasle यांनी वाल्मिक कराडचा बनावट एन्काउंटर करण्यासाठी आपल्याला कोट्यवधी रुपयांची ऑफर मिळाल्याचा दावा केला. कासले यांच्या या दाव्यानंतर राजकीय व सामाजिक क्षेत्रातून विविध प्रतिक्रिया येऊ लागल्या. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हा माणूस विक्षिप्त असल्याचं सांगितलं, तर दुसरीकडे करुणा शर्मा यांनी कासले यांच्या दाव्यावर प्रतिक्रिया देताना खळबळजनक दावा केला. करुणा शर्मा म्हणाल्या, दारूच्या नशेत माणूस खरं बोलतो. ranjit kasle हे पोलीस अधिकारी आहेत, ते खोटं बोलणार नाहीत, त्यामुळे वाल्मिक कराडच्या एन्काउंटरच्या सुपारीची बाब खरी असू शकते, असं मत करुणा शर्मा यांनी व्यक्त केलं. करुणा यांनी या प्रकरणात थेट धनंजय मुंडे यांच्यावर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला. त्या म्हणाल्या, धनंजय मुंडे यांचे अनेक काळे कारनामे वाल्मिक कराडला माहिती आहेत, त्यामुळे त्याला संपवण्याचा प्रयत्न असू शकतो. एन्काउंटरसाठी देऊ केलेली 5 कोटींची रक्कम ही तुलनेने खूप कमी आहे. हे लोक अशी कामं करून घेण्यासाठी 100 कोटी रुपये सुद्धा देऊ शकतात, असा गंभीर दावा करुणा शर्मा यांनी केला. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.